नमस्कार, जयश्री रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज करून दाखवणार आहे नाचणीचे लाडू. कढई गरम करायला ठेवला आहे, त्याच्यामध्ये एक वाटी तूप घातलेलं आहे. मग नाचणीचं पीठ घ्यायचं आहे पाव किलो, मिक्स करून घेऊया. गॅस बारीक ठेवून भाजायचं आहे. तुपामध्ये आता नाचणीचं पीठ व्यवस्थित मिक्स झालं आहे, तरीसुद्धा तूप थोडं कमी पडलं आहे, आणखीन थोडंसं तूप घालूया आपण. तूप घालून आपण पंधरा ते वीस मिनटं बारीक गॅस ठेवून भाजून घ्यायचे. नाचणीचं पीठ आता व्यवस्थित भाजलेलं आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि थंड करायला ठेवायचं आहे. याच्यामध्ये आपण काजू घेणार आहे आवडीनुसार, बदामाचे काप घेणार आहे आवडीनुसार, विलायची पावडर घेणार आहे एक छोटा चमचा. सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊन फॅनच्या खाली आपण थंड करायला ठेवणार आहे आणि थोडं थंड झाल्यानंतर पिठी साखर मिक्स करणार आहे. हे आता पूर्ण थंड झालेलं आहे. हे जितकं पीठ होतं तितकं पिठी साखर घ्यायचं किंवा आवडीनुसार घ्यायचं. मिक्स करून घेऊया. हाताने सुद्धा करू शकतो. पिठी साखर आता व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता आपण लाडू करायला घेणार आहे. हे लाडू वीस ते पंचवीस दिवस काही खराब होत नाही. हे नाचणीच्या लाडूची recipe कसं वाटलं कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. असेच मस्त चविष्ट recipe पाहण्यासाठी माझ्या jayashri's recipe या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. माझ्या व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.